दक्षिण कर्नाटकातील तुळुनाडू ही परंपरा, निसर्ग आणि भक्तीने नटलेली भूमी. इथे शतकानुशतकं जपली गेलेली एक अनोखी आध्यात्मिक परंपरा आहे, ती म्हणजे दैवपूजा. या परंपरेत गुलिगा दैव अत्यंत शक्तिशाली आणि पूजनीय रूप मानले जाते. गुलिगा हा देवाचा सेवक नसून ती देवाचीच ऊर्जा आहे. निसर्गाचा रक्षक आणि सत्याचा प्रहरी मानला जातो. लोकविश्वासानुसार गुलिगा भूमी, जंगल आणि समाजाचे संरक्षण करतो. सत्याचं रक्षण करणारा आणि अन्यायाचा नाश करणारा हा दैवी स्वरूप रौद्र असूनही भक्तांवर करुणामय असतो. गुलिगाची पूजा भूत आराधनेने केली जाते. येथे भूत म्हणजे वाईट आत्मा नसून दैवी शक्तीचा रक्षक स्वभाव असलेला अवतार. रात्रीच्या शांत वातावरणात ढोल ताशांचा नाद, मशालींचा प्रकाश आणि मंत्रोच्चारांच्या मध्ये कोलागार नावाचा साधक दैवाच्या वेशात सजतो. त्यात दैवी शक्ती उतरते असा दृढ विश्वास आहे. या दैवी तंद्रा, नृत्य आणि संवादातून लोकांना न्याय, मार्गदर्शन आणि आशीर्वाद देतात. गुलिगा दैव उतरल्यावर सत्य प्रकट होतं, खोटेपणा टिकत नाही अशी श्रद्धा आहे. गुलिगा म्हणजे निसर्गाचा आवाज, लोकांच्या श्रद्धेचे स्पंदन आणि परंपरेचा श्वास आहे, जो शिकवतो निसर्गच देव आहे आणि त्याचा न्याय अटळ आहे. आजही तुळुनाडूमध्ये गुलिगा फक्त विधीमध्ये नाही, तर लोकांच्या जीवनशैलीत, विचारात आणि आदरात जिवंत आहे आणि त्याच्या न्यायावरचा विश्वास आणि आध्यात्मिक शक्तीचा अनुभव देखील.